गेली सात दिवसापासून आदरणीय मनोजदादा Jarange Patil हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहे. हे आमरण उपोषण मराठा सकल मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी हे आमरण उपोषण आहे. आणि या अगोदरही बऱ्याचशा वेळेस आदरणीय जरांगे पाटील यांनी उपोषण करून शासनाला हे निर्देश आणून दिले की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण जाणून बुजून शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या या मराठा समाजाच्या वतीनं शासनाला विनंती आहे की आपण या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नये. आज मनोजदादा Jarange Patil या ठिकाणी सातवा दिवस हा उपोषणाचा आहे. त्यांच्याही तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्याही तब्येतीला किंवा जीवाला काही बरं वाईट झालं तर हे शासनाला परवडणारं नाही. हेही शासनाने याची दक्षता घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्यावं, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करावी आणि ज्या काही जरांगे पाटलाच्या इतर मागण्या असेल या सब सर्व मागण्या याच्यावर अंमलबजावणी करावी अशी या phulambri तालुक्याच्या वतीनं सकल मराठा समाजाच्या वतीनं शासनाला विनंती करतो. आणि जर यापरही शासनाने याच्यावर दखल घेतली नाही तर मराठा हा समाज येणाऱ्या काळामध्ये उग्र उग्र असं आंदोलन छेडेल याची शासनाने दखल घ्यावी.
मराठा बांधव बाहेर प्रकारने
बळी खटक्याला अटक समाजकंटक बळी खटक्याला अटक समाजकंटक बळी खटक्याला अटक.
कार्यालयावर मराठा बांधव तहसील निवेदन देताना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.